नवापूर शहरातील खड्डे, डबके, धूळ खाणाऱ्या त्रस्त व्यापाऱ्यांनी तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत नगर परिषद अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. सविस्तर वृत्त असे, नवापूर शहरात गेल्या दोन वर्षापासून खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. प्रत्येक प्रभागात नगर परिषदेवर नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या कार्यकाळ मुदत संपण्यापूर्वी अनेक प्रभागात कोट्यवधी रुपये खर्च करून रस्त्यांचे डांबरीकरण करण्यात आले होते. सर्व नवीन रस्ते होत्याचे नव्हते झाले आणि अपूर्ण शहर खड्डेमय झाले होते. अनेक राजकीय, सामाजिक संघटनांची निवेदन तक्रारी केल्या आहेत, परंतु कोणतीही कारवाई झालेली नसल्याचे रस्त्याचे अक्षरशः चाळण झाली होती. मागील दोन वर्षापासून प्रशासक नेमणूक झाल्याने मुख्याधिकारी आणि प्रशासन असे दुहेरी जबाबदार स्वप्नील मुदलवारकर यांच्याकडे असल्याने त्यांनीही आपल्या कार्यकाळात काम कमी आणि व्ही सी मीटिंग असल्याचे आव आणून नगर परिषदेकडे दुर्लक्ष केल्याने संपूर्ण शहराचे रस्ते होत्याचे नव्हते झाले होते. सण उत्सवादरम्यान पोलीस आणि महसूल प्रशासनाकडून नगर परिषदेला खड्डे दुरुस्तीची जबाबदारी दिली. त्यांनी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे खड्डे मुरूम टाकून थत्तुरमत्तूर दुरुस्ती करून वेळ मारली, परंतु गणेश विसर्जनपूर्वी खड्डे जैसे थे परिस्थिती निर्माण झाली आणि रस्त्यावर धुलीचे साम्राज्य झाले आणि त्यातून नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न उभा राहिला. तर मुख्य रस्त्यावरील बाजारपेठेत धुळीमुळे व्यापाऱ्यांच्या दुकानातील साहित्य, कपडे, अन्नधान्य, नवीन वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे आज त्रस्त व्यापाऱ्यांनी मर्चंट सेवा असो व्यापारी संघटनेच्या वतीने निवेदन दिले. तर नगर परिषद कार्यालयात मुख्याधिकारी नसल्याने कोणतीही अधिकारी जबाबदारी घेण्यास तयार नसल्याने नागरिक आणि व्यापारी उपस्थित अधिकारी सोबत चांगलीच.
मर्चंट असोसिएशन व्यापारी संघटनेच्या माध्यमातून नवापूर नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराविरोधात निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात जे शहरातील प्रमुख रस्ते असतील, प्रभागातील रस्ते असतील, संपूर्ण खड्डेमय रस्ते आहेत आणि आता तर ते धुळीचे लोट असे उठलेत की लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. जर या नगरपालिकेने आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे, त्याच्यात स स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या निवेदनाची दखल त्वरित न घेतल्यास येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत हे काम न केल्यास, डांबरीकरण न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येण्याचा इशारा आम्ही दिलेला आहे आणि तो ते आंदोलन हे प्रशासनाची जबाबदारी राहील असा स्पष्ट उल्लेख आम्ही त्या निवेदनात केलेला आहे.